नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? चला आज आपण मराठीतलं वाक्य पटकन झटपट इंग्लिशमध्ये कसं शिकायचं याबद्दल एक छोटीशी ट्रिक्स आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी बघा, चला इंग्रजी शिकूया झटपट या व्हिडिओमध्ये आपण मराठीतलं वाक्य इंग्लिशमध्ये करण्यासाठी काय करायचं आहे, एकच ट्रिक्स आपल्या लक्षात ठेवायचं आहे. ते म्हणजे आता एक वाक्य बघू आपण, तो घरी आहे हे वाक्य आहे. तो घरी आहे. बघा आता या ठिकाणी आपल्याला तो हा काय आहे, कर्ता, घरी हे कर्म आणि आहे हे क्रियापद. हे झालं मराठीमध्ये. म्हणजे जेव्हा हे वाक्य मराठीमध्ये असतं तेव्हा कर्ता, कर्म आणि क्रियापद. पण हेच वाक्य जेव्हा आपल्याला इंग्लिशमध्ये करायचं असतं तेव्हा इथे कर्ता येईल, त्यानंतर क्रियापद आणि त्यानंतर कर्म हे सगळ्यात शेवटी जाईल. मग ही ट्रिक्स आपल्या लक्षात राहण्यासाठी आपण याला नंबरिंग करणार आहोत, 1 2 3. पण हेच वाक्य जेव्हा आपल्याला इंग्लिशमध्ये करायचं असतं त्यावेळी मात्र आपण 1 3 2 या पद्धतीचा आपण उपयोग करणार आहोत. आता बघा, तोला शब्द बघा, ही आहे, आहेला शब्द is, he is कुठे आहे, घरी. He is at home, at home. पहा या पद्धतीनं, म्हणजे या पद्धतीमध्ये आपण काय केलं, कर्ता घेतला, त्यानंतर क्रियापद घेतलं आणि कर्म हे शेवटी घेतलं. आता बघू आपण दुसरं वाक्य, मी पुन्हा रडलो. बघा, मी पुन्हा रडलो, मी पुन्हा रडलो. बालमित्रांनो, हे जे वाक्य आहे ते कोणत्या काळातलं आहे? मी पुन्हा रडलो, रडलो म्हणजे भूतकाळातलं वाक्य आहे. मी रडत आहे असं आहे का? नाही. किंवा मी रडलो असं आहे का? नाही. मी रडणार आहे असं आहे का? नाही. मी पुन्हा रडलो म्हणजे हे का भूतकाळातलं वाक्य असल्यामुळे अगोदर आपल्याला कोणत्या काळातलं वाक्य आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आता या वाक्याला आपल्याला इंग्लिशमध्ये करत असताना इथं आपल्याला आपण याला क्रम देऊया, 1 2 3. हे क्रम का देतो आपण? कारण इथं आपल्याला कर्ता घ्यायचा आहे, त्यानंतर क्रियापद घ्यायचंय आणि कर्म हे नंतर टाकायचं आहे म्हणून. आता बघा, मी बद्दल काही आय. आता रडणे, रडणेला शब्द काय? क्राय. पण हे वाक्य भूतकाळातलं असल्यामुळं क्रायचं काय झालं? क्राईड. CRY चा लोप होऊन इथं काय झालं? IED. IED हा काय लागला इथं? प्रत्यय लागला. I cried. पुन्हा, पुन्हाला शब्द काय? Again. AGAIN, again. I cried again. बघा बालमित्रांनो, या पद्धतीनं जर आपण वाक्य मराठीतलं इंग्लिशमध्ये केलात तर हे वाक्य कधीच चुकणार नाही. आता आपण पुढचं वाक्य बघूयात. पुढचं वाक्य आहे, मी नेहमीच चालतो. मी नेहमीच चालतो. बघा किती सोपं आणि छान वाक्य आहे. ज्या वेळेस आपल्याला एखादं वाक्य मराठीतलं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं असतं त्यावेळेस आपल्याला फक्त ही ट्रिक्स लक्षात ठेवायची आहे. ही काय बालमित्रांनो, ही छोटी आणि सोपी ट्रिक्स आहे. ट्रिक्स म्हणजे एक युक्ती आहे. बघा आता हे वाक्य आपल्याला काय करायचं आहे? इंग्लिशमध्ये करायचं आहे. मग आपण याला क्रम देऊया 1, 2 आणि 3. बघा, मी नेहमीच रडतो, सॉरी मी नेहमीच चालतो. मग आता इथं बघा मीला काय शब्द येईल? आय. चाललेला शब्द वॉक. चालतो म्हणजे काय इथं? म्हणजे साधा कोणता काळ आहे? साधा वर्तमान काळ आहे. म्हणून इथे चालतो ना I walk, I walk. बघा मी चालत आहे असं वाक्य आहे का? नाही. किंवा मी चाललो असं वाक्य आहे का? नाही. मग हे साध्या वर्तमान काळातलं वाक्य आहे म्हणून I walk, चालतोला वॉक. आता नेहमीच, नेहमीचला काय? ऑलवेज, ऑलवेज. पहा, I walk always, मी नेहमीच चालतो. आता पुढचं एक वाक्य बघूया. वाक्य आहे मी तुला उठवलं. मी तुला उठवलं. बघा बालमित्रांनो, या ठिकाणी हे वाक्य कोणत्या काळातलं आहे हे आपल्याला समजणं फार गरजेचं आहे. मी तुला उठवलं म्हणजे कोणत्या काळातलं आहे? भूतकाळातलं. मी तुला उठवलं, मी तुला उठवत आहे असं आहे का? नाही, मी तुला उठवलं म्हणजे इथं बघा 1 2 3, याला क्रम देऊया 1 2 3. मी तुला उठवलं. आता इथं बघा मी बद्दल काय शब्द येईल? आय.
वेक म्हणजे जागे होणे, उठणे. हा, तर इथं भूतकाळातलं वाक्य असल्यामुळे उठवलं, वेकचं काय? ओक, I woke. तुला, तुला हे 3 नंबरला जाईल. I woke you. तुलाचं काय? यू. बघा, I woke you. तर या पद्धतीने जर आपण मराठीतले वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केले तर आपले वाक्य कधी चुकणार नाही. समजलं का बालमित्रांनो? चला लवकरच भेटूया आपण पुढच्या पाठामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.